आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. मलकापूर एकवीस विधानसभा मतदारसंघात विधानसभेची निवडणूक होऊ घातली असून विविध पक्षाचे उमेदवार आपले नशीब आजमावत आहे. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली असून दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेपासून कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर येथे मतमोजणी सुरुवात होणार आहे. त्याकरिता मीडिया प्रतिनिधी म्हणून मलकापूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना मतमोजणी हॉलमध्ये उपस्थित राहण्याकरता मलकापूर तहसील कार्यालयामार्फत पासेस देण्यात आल्या होत्या, परंतु महसूल विभागाचा गलथान कारभार असल्याकारणाने सदरच्या पासेस विधानसभा निवडणुकीऐवजी लोकसभा निवडणुकीच्या पत्रकारांना दिल्या गेल्या आहेत. यावरून महसूल विभागाच्या कारभारात किती पारदर्शकता आहे हे दिसून येते. त्यानंतर महसूल विभागाला त्यांची चूक लक्षात आणून देताच पासेस बदलून दिल्या गेल्या आहे.